वेळ पडली तर दांडे घेऊन ये। तुम्ही हक्काचं काम नाही। सापडू द्या, राज्यात फिरून देत नाही तो, फक्त थोडा बी तो धनंजय मुंडे याच्यात सापडू द्या किंवा क्ल्यू मिळू द्या, याला राज्यातच फिरू देत नाही आपण। यांना सुट्टीच नाही। आता तुम्ही धनंजय देशमुखला धमक्या देता, माधुरी अवलाद आहे का तुमची? त्या बिचाऱ्याचा भाऊ गेलाय, त्या लेकीच्या डोळ्यात पाणी। तपासा, तुमच्या जातीचे अधिकारी हस्तक्षेप करायला लागलेत म्हणून ते धनंजय देशमुख बिचारा रात्रंदिवस मोटरसायकल हिंडताय, आपल्या भावाला न्याय मिळाला पाहिजे म्हणून ते वन वन फिरताय सा-, साडूला घेऊन। तुम्ही त्याला धमक्या देता। देशमुख कुटुंब एकटं नाही, या राज्यातला सगळा मराठा समाज देशमुख कुटुंबाच्या पाठीशी आहे आणि वेळ पडली तर दांडे घेऊन ये। तुम्ही हक्काचं काम नाही, तो तुमचा एकट्याचा भाऊ नाहीये, तो आमचा सगळ्यांचा भाऊ।